माता सावित्री माते की जय. सर्वांना मी नमस्कार करतो. आज आखाड्याच्या वतीनं आज आपला एवढा चांगला कार्यक्रम होत आहे, तो म्हणजे एका वाघिणीचा जन्मदिवस आज आहे. त्या वाघिणी म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, वाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस या संतांच्या भूमीत. सर्वप्रथम माता सावित्रींना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. शिक्षणाची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली, स्त्रियांना एक पहाटेची ज्योत दाखवली, त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. शाळेत गेल्यावर आपण सर आले की काय म्हणतो? मॅडम आल्या की तर हे गुड मॉर्निंग टीचर नव्हतंच, फक्त गुड मॉर्निंग सर. तुम्ही म्हणाल तेव्हा मॅडम नव्हत्या का? मॅडम नव्हत्या, तुमच्यासारख्या शिकणाऱ्या मुली नव्हत्या. का नव्हत्या? तर मुलीला शिकायची उजागिरी नव्हती. कारण आज शिक्षणानं तुम्हाला समजते आपला कायदा काय आहे, आपल्यावर कोणी अत्याचार करत असेल तर आपल्याला रिपोर्ट देता येते. हे कशामुळे? आपल्याला शिक्षण आहे म्हणून. तर सुरुवातीला अशी अंधश्रद्धा होती की पुरुषांना वाटत होते की महिला शिकल्या तर आपला तबला वाजेल, म्हणजे महिलांना आपला समजत होते की महिला शिकली तर आपला तबला वाजेल. म्हणून तो अठराशेचा काळ होता. त्या काळात मुलीचं लहानपणीच लग्न करून देत होतं. हा बरोबर बोलली. तर मग शाळा कुठून शिकल? शिक्षण बंदच होतं. तर म्हणून ह्या आवाजाचा खिलाफ सावित्रीबाई उठल्या. नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. मनात शिक्षणाची आवड होती, पण भाग्यानं त्यांचा एका देव माणूस ज्योतिबांशी लग्न झालं. ज्योतिबांसमोर त्यांनी म्हटलं की मला शिकायचं आहे. काही दिवसांनी ज्योतिबांना त्यांना ज्योतिबांनी त्यांना म्हटलं ठीक आहे तुला शिकवतो, पण घरी शिकवण तर तुझे सासू सासरे शिव्या देतील, समाज शिव्या देतील, तर म्हणून तू बा शेतामध्ये डब्बा घेऊन यायचा, माझ्या शेतामध्ये शिकवेल. तर डब्बा आणायचा आणि त्यांना शिकवत होत्या. पण हे किती दिवस चालेल? एक दिवस तर समज समजलं. तर एक दिवस घरच्यांना समजलं, सासू सासऱ्यांनी त्यांच्याशी भांडणं केले, मोठा झगडा झाला घरी की तुम्ही काय करत आहे, धर्म बुडवत आहे तुम्ही, तुम्ही शिकून राहिले धर्म बुडत आहे का? म्हणून हे एक अंधश्रद्धा होती. म्हणून हे उचलून टाकासाठी ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी एक मोठा लढा घेतला होता. म्हणून आपण त्यांना क्रांतिज्योती म्हटलं. तर त्यांना प्रकाराचा युग होता. रूढी परंपरेनं ग्रासला होता, पण रूढी परंपरा अशा होत्या, अंधश्रद्धेच्या होत्या. केशवपणास म्हणजे एका बाईचा पती वारला की तिचा टक्कल करून टाके. नंतर एक खंडोबा खंडोबा देव होते, तिथं नवस करत होते की पहिला पोरगा झाला की पूर्ण देव पहिला पोरगा तुला अर्पण कर. पण त्या मुलाला तिथं अर्पण केल्यानंतर त्याची काळजी कोण घेत होतं? ह्या एक ज्योतिबा आणि सावित्री हे दाम्पत्य असं होतं की कोणताही व्यवहार मुलगा असो तो आम्ही सांभाळत करत होते. तर यांनी अशा मुलांचा सांभाळ केला. अस्पृश्यता होत्या, अस्पृश्यतेना म्हणजे ज्या खालच्या नीच जाती होत्या त्यांना म्हणजे नीच आणि उच्च अशा काहीच नसते, माणूस एक समान असतो. तर या जातीचा वेळ पिसाळा त्या होता. त्या तीन जानेवारी अठराशे एकतीसला अशा वाघिणीचा जन्म झाला, त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. मोठ्या झाल्या, पाच सहा वर्षात झाल्या, तेव्हापासून त्यांना शिक्षणाची आवड होती. पण तेव्हा बालविवाह होता. नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालं ज्योतिबांशी. त्यांचं भाग्य एवढं जोरदार की त्यांना त्यांच्यापेक्षा जबरदस्त देवरूपी ज्योतिबा मिळाले आणि लग्न झालं नवव्या वर्षी त्यांच्या. तर शिक्षणाची मनात आवड होती, पण ते असते ना माणसाच्या मनात एक वेळा ठाम झालं की त्यांना कोणाचा बापही नाही अडवू शकत. तसं आज आपण या क्षेत्रात आहे, आपण किती संघर्ष करू राहिलो. आज कोणी म्हणते आपल्याला की करू नको, का हे कर ते कर, जॉब चालू करून घे कंपनीतला, पण आपल्याला माहिती आहे आपण याच्यात गेलो अधिक दोन वर्षात झालेला ताकद लावून टाकू. तर त्यांच्या अंगावर ते
कोण होत्या?
सावित्रीबाई.
कोण होत्या?
सावित्रीबाई फुले. पहिल्या महिला शिक्षिका.
वा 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 वा, खूप छान. शिक्षिका होत्या. कधी झाल्या?
तीन जानेवारी दोन हजार पंचवीस अठराशे एकतीस.
अठ्ठेचाळीस ला.
त्याची भिडेवाडा शाळा.
वा वा वा. भिडेवाडा कुठं होता?
पुण्यात.
पुण्यात होता. जन्म कधीचा आहे?
तीन जानेवारी अठराशे एकतीस.
अठराशे एकतीसचा. आणि स्वतः घराच्या बाहेर निघाल्या आणि मुलींच्या शाळा घेतली. आणि शाळा सुरू केल्यानंतर त्यांना काय फक्त डायरेक्ट शिकायला शिकवायला जात होत्या काय? तर नाही, जात होत्या तर जे बाहेर लोक राहत होते ते टमाटर मारत होते, गटारा फेकत होते, नालीतला गटारा सुद्धा फेकत होते, बोटही मारत होते. पण तरी त्यांनी त्यांचं काम थांबवलं नाही, तर अधिक प्रबळपणे समोर गेल्या आणि आपलं कार्य निरंतर चालू ठेवलं. तर राष्ट्रपती आज प्रथम नागरिक सुद्धा महिलाच आहे. कोणामुळे आहे? फक्त सावित्रीबाईंमुळे. आपण ऐकलं की त्यांनी एक जे खराब प्रथा चालू होत्या त्या खराब प्रथांना संपवलं आणि चांगल्या प्रथा राबवल्या, त्या म्हणजे मुलींना शाळेत पाठवून. आलं लक्षात? याच्यावरून आपण काय शिकायचं? आपण एक चांगला मुलगा चांगली मुलगी बनायची, आई बाबाचं ऐकायचं, सर जे सांगतात ते ऐकायचं. सर आणि आई बाबा कधीच खराब सांगत नसते. तुम्हाला वाटत असेल की बा आई बाबा आपल्या खराबच बोलते, सर आपल्याला मारतेच, पण बाळांनो तसं नसते. सर जे सांगतं ते लक्षपूर्वक ऐकायचं. आई बाबा काय म्हणते त्यांच्या त्यांचंच ऐकायचं. पण आई बाबा आणि सरांना सर्वश्रेष्ठ मानायचं आपण, आणि कधीच खराब काम नाही करायचं. चॉकलेटसाठी लढायचं नाही. आई बाबा म्हणत चॉकलेटच्या जागी गुळच खायचा. चॉकलेटनुसार आज खूप मोठे रोग होत आहे. तर आपण नेहमी सत्कर्मच करायचं, चांगलेच काम करत राहायचं. म्हणा मग क्रांतिज्योती सावित्री माते की.